नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प अठरावे. आठ दहा दिवस स्वामी विवेकानंदांचे चरित्र पुन्हा एकदा वाचायला घेतले. आपण छोट्याशा अडचणींना घाबरतो. स्वामीजींनी तर अशा अनेक अडचणींना तोंड दिलं, तेही वयाच्या ऐन तिशीत असताना. अनेकदा उपाशीपोटी राहून भारत भ्रमण केलं. रामकृष्ण मिशनचं काम सुरू केलं तेव्हा तर तब्येतही साथ देत नव्हती. मग मी इतक्या छोट्याशा अडचणींनी हताश का व्हावं? दुपारी ज्योतीचा फोन आला. दीदी, गावातल्या सगळ्या महिला लेखी निवेदन देणार आहेत की आमच्या गावकऱ्यांचं चुकलं, आम्ही क्षमा मागतो. तुमच्या गाडीला, ड्रायव्हरला अथवा तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. पण तुम्ही आमच्या मुलांना शिकवायला परत या, नाही म्हणू नका. आमची मुलं तुम्ही इथून इथून गेल्यापासून अगदी केविलवाणी झाली आहेत. To be or not to be सारखं माझ्या मनात to go or not to गोचं द्वंद्व सुरू झालं. खोचे काका काकूंना मी लेपाची घटना सांगितलीच नव्हती. ते तर जास्तच काळजीत पडले असते. मी रोज सकाळी अथवा संध्याकाळी नर्मदेवर जायचे. परतताना आवर्जून काका काकूंना भेटायला जायचे. दोघेही उत्साहाचा झरा होते. एकमेकांची सतत थट्टा करीत असत. मला मुलगीच मानलं होतं त्यांनी. काकूंना काही वर्षापूर्वी ब्रेस्ट कॅन्सर झाला होता. नंतर ओव्हरीजचा झाला. पण त्यांना निराश झालेलं मी कधी पाहिलं नाही. सहज फिरायला म्हणून जावं तसं त्या इंदोरला जाऊन केमोथेरपी घेऊन येत. दोन चार दिवस विश्रांती घेत आणि लगेच परत कामाला लागत. दुसऱ्याला खाऊ घालायला त्यांना खूप आवडायचं. मी मंडलेश्वरला होते तोपर्यंत काकांनी ऐंशी पावसाळे पाहिले होते, तर काकूंनी सत्याहत्तर. दोघांचाही उत्साह अगदी तरुणांना लाजवणारा. ऐंशीव्या वर्षी सुद्धा काका एस ई व्ह्यू कंपनीचे उपाध्यक्ष म्हणून काम बघत. या वयात देखील कंपनी त्यांना सोडायला तयार नव्हती. म्हणजे आपल्या कामाप्रती त्यांचं किती समर्पण असेल. दोघांनाही मधुमेह, पण त्यांचा फ्रीज आईस्क्रीम, मिठाया आणि श्रीखंडाच्या <laughs> डब्यांनी भरलेला असायचा. गोड खाण्याबद्दल कधी कधी मी प्रेमानं त्या दोघांना रागवायचे तर उत्तर असायचं, आता आम्ही बोनस आयुष्य जगतोय, खाऊ दे ग आता आवडीचे पदार्थ, जे व्हायचं ते होईल. एक दिवस काकूंनी त्यांची फार जुनी आठवण सांगितली. तवा नदीवरच्या धरणाचं काम चालू होतं. तिथे इंजिनियर म्हणून काका काम बघत होते. काकू मुलींना घेऊन दुसऱ्या गावी राहत होत्या. तिथे त्यांच्याकडे चोरी झाली. घरात थोडंफार सोनं नाणं होतं, ते चोर घेऊन गेले. काकांपर्यंत निरोप पोहोचला. तातडीने काका आले, पण मिठाई घेऊन. मुलीला म्हणाले, जा देवापुढे ठेव, घरात सगळ्यांना वाट आणि कॉलनीत पण वाटून ये. सगळ्यांना वाटलं चोरी झाली याचं टेन्शन घेऊन काकांच्या मनावर परिणाम तर झाला नाही. काकूंनी घाबरत त्यांना विचारलं, ही मिठाई कशाबद्दल?
चोरांच्या निमित्ताने का होईना पण आपल्या जीवनात कांचन मुक्ती योग तर आला, असे हे खोचे काका. खरंच काकूंच्या अंगावर मी गुंजभर सुद्धा सोनं पाहिलं नाही कधी. साड्या पण अगदी साध्या, शक्यतो पांढऱ्याच, देणारा हात मात्र सढळ. सखी म्हणाली, साधेपणा ही एक मनाची अवस्था असते, तृप्त मनाचं ते प्रतीक आहे, ती लाईफस्टाईल नव्हे. लेपाच्या दोन्ही शिक्षिकांना कळवलं की आपण नर्मदालय सुरू करू, पण बैरागगडमध्ये. त्या दोघीही तिथे यायला तयार होत्या. मुलांना निरोप द्यायला सांगितला, मुलंही तयार होती. चार ऑगस्ट दोन हजार अकराला आम्ही तिथे शिफ्ट झालो. मोठं क्रीडांगण आणि प्रत्येक वर्गासाठी वेगळी खोली आणि मुख्य म्हणजे वॉशरूम आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. मी तिथे पोहोचायच्या आधीच मुलं आणि शिक्षिका येऊन पोहोचले होते. एरवी लेपा गावात वावरताना ज्योतीचा डोक्यावर पदर असायचा. आज मात्र एका खांद्यावर पदर पिनअप करून ती आली होती. विशेष म्हणजे पदर कमरेला खोचून ती एका मुलीची सायकल चालवत होती. मला पाहताच सायकलवरनं उतरून आत आली. नर्मदे हर दीदी, किती मोकळं वाटतं इथे, फार दिवसांनी मोकळा श्वास घेतल्यासारखा वाटतोय. हो, पण आज तुझा डोक्यावरचा पदर खांद्यावर कसा आला? मी थोडं आश्चर्यानं आणि थोडं कौतुकानं म्हणाले. दीदी, आम्ही लग्न झालेल्या खेड्यातल्या बायका डोक्यावर पदर का घेतो? वडीलधाऱ्या माणसांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी. तुमच्या बाबतीत या गावच्या पुरुषांनी जे वर्तन केलं त्यानंतर वाटलं की ही मंडळी कुठल्याही आदर आदरास पात्र नाहीत. मग कशासाठी घ्यायचा डोक्यावर पदर? गंभीर होत ज्योती म्हणाली. ज्योतीचं बोलणं ऐकून सखी म्हणाली, भारती, ही तर सामाजिक बदलाची सुरुवात आहे, एक छोटीशी क्रांतीच म्हणूया. या क्रांतीची सुरुवात आम्ही खेळापासूनच केली. गावची एक सून मुख्य रस्त्याला लागून असलेल्या क्रीडांगणात खो खो खेळत होती, तीही डोक्यावर पदर न घेता. बैरागगडच्या या नर्मदालयात वर्ग पाच आणि शिक्षिका तीनच. मग एका वर्गात काही लिहायला, गणित सोडवायला द्यायची, तर कधी चित्रकला, हस्तकला असं देऊन त्यांना गुंतवून ठेवायचं. इंग्रजी आणि गणिताची सगळ्यांचीच पातळी एक होती, त्यामुळे ते दोन्ही विषय एकत्रच शिकवले जायचे. सकाळी खेळ सगळ्यांचे एकत्र व्हायचे. प्रार्थना, गाणी, नाटक, गोष्टी सगळंच एकत्र व्हायचं. शाळेचं प्रांगण मोठं होतं. आम्ही भरपूर झाडंही तिथे लावली. नर्मदालयाच्या आसपास भरपूर शेती होती. शेतांच्या लागून असलेल्या विजेच्या तारांवर नीलपंख, किंगफिशर, कापशी घार, कोतवाल, पारवे, तर झाडांवर बुलबुल, चिमण्या, नाचण, पोपट यासारखे अनेक पक्षी बसलेले असायचे. असंख्य फुलपाखरे असायची. कधी त्यांचा परिचय तर कधी जवळच्या टेकडीवर डबे घेऊन जाणं. खूप मज्जाच मज्जा.
पावसाळा सुरू होता. एकदा माझ्या लक्षात आलं की वर्गाबाहेर मुलांचे बूट चप्पल लाईनीत लावून ठेवलेले तर असतात आणि अगदी स्वच्छ असतात. हे कसं शक्य आहे? रस्त्यानी तर चिखल तुडवत यावं लागतं त्यांना. तुमचे बूट चप्पल इतके स्वच्छ कसे रे? एवढा चिखल आहे बाहेर, तुमच्या बूट चपलांना चिखल कसा लागत नाही? चिखलात बूट फसले की ते निघतच नाहीत लवकर, चप्पल तुटते अशाने. मग आम्ही बूट चप्पल हातात घेऊन अनवाणीच येतो. सखी म्हणाली, चार किलोमीटर चिखलाचा रस्ता तुडवत सकाळी साडेसातला नर्मदालयात पोहोचणं सोपं नाही. चिकण माती असल्याने रस्ता निसरडाही होतो. हे यांना शक्य होतंय कारण त्यांची नाळ या मातीशी जोडलेली आहे. शहरी मुलं पायाला थोडा जरी चिखल लागला तरी घाण लागली असं म्हणतील. अधिकांश मुलं डबा घेऊन येत. ज्यांनी आणला नसेल ती सहजपणे इतरांच्या डब्यात हक्काने सामावली जात. सगळीच मुलं पाचवी सहावीच्या आतल्या वर्ग वयोगटातली, त्यातही मुलींची संख्या जास्त. रेखा बोलघेवडी आणि अभ्यासात हुशार. सगळीच मुलं साडेसात वाजता चार किलोमीटर अंतर चालून बैरागगड येथे पोहोचतात, म्हणजे घरून साडेसहा वाजता निघावं लागत असणार. कुणाच्याही घरी तेव्हा गॅस कनेक्शन नव्हतं, म्हणजे चूल पेटवून पोळ्या कराव्या लागत असतील. मी रेखाला विचारलं, तुझी आई किती वाजता उठून तुझा डबा बनवून देते ग? तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. आई का बनवेल डबा? पोळ्या तर मीच बनवते. माझ्या एकटीच्या नाही तर सगळ्या कुटुंबाच्या पोळ्या आणि सकाळचा चहा मीच बनवते. आईला बाकीचं म्हणजे गाई बकऱ्यांचं आवरून मजुरीला जायचं असतं ना. मी पहाटे पाच वाजताच उठते. आश्चर्याने मी इतर मुलींना विचारलं, बऱ्याच जणींची उत्तरं सारखीच होती. नीती नीता ही केवट समाजाची. यांच्यात आजही बालविवाहाची प्रथा आहे. मुलगी वयात यायच्या आत जर तिचं लग्न झालं नाही तर तिला त्यांच्या समाजाच्या कुलदेवीच्या वर्षातून एकदा होणाऱ्या कुळधर्माचा नैवेद्य प्रसाद खाण्याचा अधिकार नसतो. तो प्रसाद खाता येणं फार मानाचं समजलं जातं. तिच्याहून मोठी एक बहीण होती अकरा वर्षाची. दोघींसाठी वरसंशोधन फार जोरात चालू होतं. मी नीताला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, इतक्या लहान वयात लग्न चांगली गोष्ट नाही. तू का नाही सांगत तुझ्या आईबाबांना? आम्ही फार गरीब आहोत दीदी. आम्ही एकूण चार बहिणी. माझ्या वडिलांना प्रत्येकीचं लग्न वेगळ्यानं करणं झेपणार नाही. एकाच मांडवात सगळ्या बहिणींची लग्न झाली तर पंगत, बँड, मानव अस मांडव असा केवढा तरी खर्च वाचतो. मी अवाक होऊन तिच्याकडे पाहतच राहिले. एवढ्याशा जीवाला न पेलणारा केवढा हा विचार.
अगं पण तुझं शिक्षण महत्त्वाचं नाही का? तू हुशार आहेस, अभ्यास करून पुढे जाऊ शकतेस, नोकरी अथवा काही उद्योग सुरू करू शकतेस. तुझे वडील काय करतात? हिला पैशाची एवढी काळजी का, असा विचार माझ्या मनात आला. तिने मान खाली घातली. माझी आई शेतात मजुरी करते. निमाड भागातल्या खेड्यांमध्ये अधिकांश घरात हेच चित्र दिसतं. बायका मजुरी करतात, पुरुष मात्र दारू आणि पत्ते यात आपलं आयुष्य वाया घालवत असतात. या सवयींमुळे कर्जबाजारीपणा हा तर जन्माचाच असतो. काही मुलांना मी विचारायचे, तुमचे वडील काय करतात? तर उत्तर मिळायचं, ते पत्ते खेळतात. एखाद्या एखादा प्रतिष्ठित व्यवसाय असावा तसं ते सांगायचे. त्यामुळे मुलगा पंधरा सोळा वर्षाचा झाला की तोही दारू प्यायला लागतो, पत्ते खेळतो. त्याचं कुणालाही काहीही वाटत नाही. मुलगा आहे मग त्यामुळे असंच चालणार हे गृहीतच धरलेलं असतं. या संपूर्ण गावाचं जर चित्र बदलायचं असेल तर उपाय काय? वडीलधाऱ्या मंडळींच्या सवयी बदलण्यासाठीचा उत्साह, ताकद आणि इच्छाशक्ती माझ्याकडे नव्हती. मुलांसाठी मात्र योग्य शिक्षण आणि संस्कार हा एकमेव उपाय त्यावर असू शकतो. धन्यवाद.